Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. शेवग्याच्या शेंगाची काळी भाजी खायला खूप टेस्टी लागते. अगदी मटणच्या भाजीलाही बाजूला सारेल एवढी भाजी टेस्टी आणि खमंग होते. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात कशासोबतही भाजी खायला खूप खूप खमंग अशी लागते. आणि आपण पाहतोच शेवग्यामध्ये खूप सारे आयुर्वेदिक असे गुणधर्म असतात. शेवग्याची भाजी शरीरासाठी खूप पौष्टिक अशी असते. शेवग्याच्या या शेंगामध्ये लोह अतिशय मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे नेहमीच ही भाजी अगदी आवर्जून खाल्ली जाते. ग्रामीण भागात तर या भाजीला खूप आवडीने खातात. हॉटेलमध्येही शेवगा हंडी ही स्पेशल मेनूमध्ये असते, तीही खायला खूप छान अशी लागते. चला तर मग हॉटेलपेक्षाही टेस्टी अशी ही शेवग्याची काळी भाजी कशी बनवायची हे आपण जरा डिटेलमध्ये पाहूयात. कोणतीही भाजी खमंग आणि टेस्टी बनवायची म्हटल्यानंतर सर्वात प्रथम या भाजीचा आपल्याला मसाला खूप छान असा बनवून घ्यावा लागतो. चला तर मग शेवग्याच्या शेंगाच्या या काळी भाजीसाठी खमंग असा मसाला सर्वात अगोदर बनवून घेऊयात. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्या गरम गरम कढईमध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून टाकला आहे. हा कांदा आपल्याला छानपैकी अगदी काळ्या रंगावरती भाजून घ्यायचा आहे, नुसता लालही करायचा नाही. कांदा भाजत भाजत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी हाय ठेवायची आहे, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. थोडं थोडं तेल टाकून मी कांदा याप्रमाणे मस्त असा भाजून घेतला आहे. आता आपल्याला बाकीचे काही पदार्थ यामध्ये ॲड करायचे आहेत. परतलेला कांदा एका साईडला करून मी या कढईमध्ये थोडेसे खोबरे ॲड करून घेतले आहे. साधारणपणे खोबऱ्याची एक वाटी होती, ती ती वाटी कट करून आपण ॲड करून घेतली आहे. खोबरेही आपल्याला छानपैकी व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. खोबरे थोडेसे परतून घेत असताना मी आता गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी कमी केली आहे आणि जरा मीडियम ठेवली आहे, म्हणजे आपले खोबरे जास्त करपले जाणार नाही. या ठिकाणी परत आता मी थोडेसे तीळ, धने आणि खसखस घेतली आहे. हेही आपल्याला या मिश्रणामध्ये किंवा या मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. साधारणपणे दोन चमचे धने, दोन चमचे तीळ आणि अर्धा चमचा खसखस एवढे पदार्थ घेतले आहेत. हेही पदार्थ आपल्याला छानपैकी मस्त खमंग असे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम थोडीशी कमी केल्यामुळे हे पदार्थ जळत नाहीत. चार ते पाच लाल मिरच्या ॲड केल्या आहेत. तिखटाचे प्रमाण तुम्हाला जसे भाजीमध्ये ठेवायचे आहे त्याप्रमाणे यामध्ये मिरची आपल्याला ॲड करायची आहे. तर या ठिकाणी मी तीन ते चारच लाल मिरची ॲड केली आहे. मिरची ॲड केल्यानंतरही आपल्याला व्यवस्थित सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. सर्व मसाला व्यवस्थित परतून झाला आहे आणि आता मी गॅसची जी फ्लेम आहे ती बंद केली आहे आणि वरून एक लसणाची पाकळी ॲड केली आहे. गॅस बंद केला आहे पण कढई खूप गरम आहे. सोबतच आता एक मुठभर कोथिंबीर ॲड केली आहे आणि कोथिंबीर ही हलकीशी आपल्याला परतून घ्यायची आहे या गरम गरम कढईमध्ये. आता मसाला छानपैकी थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झालेला मसाला मस्त असा मिक्सरच्या ग्राइंडरमधून ग्राइंड करून घ्यायचा आहे.
आता काळी भाजी बनवून घेण्याच्या मेन प्रोसेसकडे वळूयात. या ठिकाणी मी दोन चमचे तेल तेलामध्ये मोहरी ॲड केली आहे. साधारणपणे दीड चमचा एवढी मोहरी असेल. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला शेंगा ॲड करायच्या आहेत. मोहरी छान तडतडली गेली की यामध्ये मी एक किसलेला कांद्याच्याच आकाराचा टोमॅटो ॲड केला होता आणि एक थोडासा लसूण जो आहे तो थोडासा ठेचून ॲड केला होता आणि नंतर या शेंगा टाकल्या होत्या. मध्ये आमच्याकडे अचानक लाईट गेली होती म्हणून मला तो व्हिडिओ शूट करता आला नाही, पण फक्त एक मोठा आकाराचा टोमॅटो किसून घेतलेला आणि एक लसूण गड्डी छानपैकी ठेचून घेतलेली या तेलामध्ये मी ॲड केली होती आणि लगेचच कट करून घेतलेल्या शेंगा टाकल्या होत्या. शेंगांना छानपैकी दोन मिनिटाची एक मस्त वाफ काढून घ्यायची आहे. थोडेसे मीठही टाकले होते आणि लगेच आपण जो काही ग्राइंड ग्राइंडरमध्ये मसाला करून ठेवला होता तो मसाला ॲड करून घ्यायचा आहे. मसाला ॲड करून घेतला की लगेचच एक मिनिटासाठी झाकण ठेवायचे आहे. तोपर्यंत मसाला परतून वगैरे काही घ्यायचा नाही. एक मिनिट छानपैकी हलकीशी एक वाफ काढून झाली की मग आपल्याला या शेंगा मस्तपैकी या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आपण या शेंगा अगोदर परतून वगैरे किंवा शिजवून घेतलेल्या नाहीत, तर तेलामध्ये डायरेक्ट आपण त्या थोड्याशा परतून घेतल्या होत्या आणि जे टोमॅटोचं एका टोमॅटोचं जे रस्सा किंवा जे पाणी असतं त्यामध्ये ह्या शेंगा अतिशय खमंग अशा फिफ्टी पर्सेंट तरी कुक होतात. राहिलेल्या फिफ्टी पर्सेंट शेंगा आपण मसाल्यामध्ये परत परतत असताना शिजवून घेतो, त्यामुळे या भाजीला टेस्ट खूप खूप छान अशी येते. साधारणपणे पाच मिनिट तरी खमंग असा हा मसाला आपल्याला या शेंगासोबत शिजवून किंवा परतून घ्यायचा आहे. अगदी शेंगामध्ये हा मसाला आतपर्यंत मस्त असा डीप होतो आणि भाजीला टेस्ट खरंच खूप खमंग अशी येते. साधारणपणे पाच ते सात मिनिट झाले आहेत, मी शेंगा कंटिन्युअसली परतून घेत आहे. एका गॅसवरती मी शेजारच्या पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते आणि मिक्सरचं जे भांडं आहे ते आपण धुवून पाणी या भाजीमध्ये ॲड केलेलं आहे. आपल्याला आता रस्सा जेवढा हवा आहे तेवढं गरम पाणी भाजीमध्ये ॲड करायचं आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचे नाही. मी या ठिकाणी साधारणपणे दोन ग्लास एवढे गरम पाणी ॲड केले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. मीठ चवीनुसार ॲड केले आहे आणि अर्धे झाकण ठेवून ही भाजी आपल्याला कमीत कमी सात ते आठ मिनिट मस्त अशी उकळू द्यायची आहे. पाच ते सात मिनिट भाजी छान उकळली गेली की मस्त गॅस बंद करायचा आहे आणि पाच मिनिट भाजी छानपैकी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. आपल्याला असे वाटले की भाजी छानपैकी सेट झालेली आहे तेव्हा आपल्याला हलकीशी यामध्ये कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. खूप टेस्टी आणि खमंग अशी शेवग्याची काळी रस्सा भाजी तयार झाली आहे. लुकपेक्षा पेक्षाही भाजीची टेस्ट खूप छान अशी झालेली आहे. पाच मिनिटानंतर मी भाजी सर्व केली आहे. भाजी सर्व केल्यानंतरही खूप छान आणि खूप खमंग अशी वाटते. नक्की याप्रमाणे भाजी तयार करून पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया नवीन अशा एखाद्या खास रेसिपीमध्ये.